नमस्कार मंडळी, मी मोनिका तुम्हा सर्वांचं आजच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनपूर्वक स्वागत करते. तर माझ्यासमोर तुम्ही बॉक्स बघत असाल तर या बॉक्समध्ये काय आहे तर ते तुम्हाला मी सांगत नाही, तर दाखवते की काय आहे. ती उघडणार आहे का बॉक्सला? <laughs> बरोबर सांभाळून दाखव इकडे, मी कट करून देते. किती पॅक करून पाठवलं आहे त्यांनी.
मग गुलाब आहे का?
इथून बी पॅक आहे तू करून. आणि उघडतो कुठून मग तो बॉक्स?
इथून सगळे टप्पा
अच्छा, इथून एक आहे. जाईल मध्ये.
बॉक्समध्ये बॉक्स असेल. बॉक्स दुसरा तो एकच छोटा बॉक्स खोलताना काढ. ते काही नाही कागद
तर सगळे सगळे कागद पाठवलेत का काय?
मग काय करा बॉक्स ती मूर्ती भेटेल नाही ना, मग पाठवला बिचारा मला तो ओळखत बिचारी.
आता मी उघडेल.
मोठी आहे बऱ्यापैकी.
याच्यात ठेवलेली होती ना, ते डिक्कीमध्ये ठेवलेली असं बॉक्समध्ये असेल तर
अच्छा, डिक्कीमध्ये ठेवलेली होती का?
मी उघडेल.
तर बघा, बरोबर.
ओ गुलाबाई,
व्यवस्थित हवं.
पिऊ हळूहळू काढ.
यावर्षी आणखी मोठी आहे जरा बऱ्यापैकी. नाही, तेवढीच आहे काय ना.
छान दिसते.
आहे ना.
तर बघा, बॉक्समध्ये गुलाबाई आणि गुलोजी राणा आलेली आहेत आणि हा त्यांचा मुलगा, ज्याला आपण गणपती बाप्पा असं म्हटलं जातं. तर गुलाबाई आम्ही बसवणार आहोत दीपिकासाठी. आमच्या लहानपणी खूप मजा करायचो, टिपऱ्या खेळायचो, एकमेकींच्या घरी जाऊन गाणे म्हणायचो आणि खाऊ जिंकायचो.
खाऊ खायचो.
पण आता येणाऱ्या पिढीला या सगळ्या गोष्टी माहीत नाहीत, पण आपण त्या माहीत करून दिल्याशिवाय त्यांनाही कसं कळणार? त्यामुळे आम्ही दरवर्षी जी आहे ती गुलाबाई बसवत असतो. आणि आम्ही ज्या भागात आता राहतो तिकडे गुलाबाई हे माहिती नाही आहे कोणाला. आमच्या खानदेशात मात्र आणि विदर्भात सुद्धा गुलाबाई ही खूप मोठ्या प्रमाणावर हा खेळ खेळला जातो, गुलाबाई बसवली जाते.
पण इकडे कोल्हापूर भागात गुलाबाई नाही तर गौरी बसवल्या जातात. गुलाबाई हा प्रकार इकडे माहिती नाहीये.
क्लोज कर, क्लोज कर.
वाव, ग्लिटर आलाय माझ्या अंगासाठी निघला.
तर बघा, अतिशय सुरेख अशी गुलाबाई आहे, मातीची आहे बरं का, मातीची ना.
रेतीची.
तर गुलाबाई जी आहे ती अतिशय सुरेख आहे. गुलोजी राणा सुद्धा जरा बघा नाकाचा कलर गेलेला आहे, बाकी सगळं व्यवस्थित आहे. अजिबात कुठूनही तिला तुटलेली किंवा काही अशा पद्धतीने डॅमेज झालेली नाही. तर छान अशी आणलेली आहे आणि पूर्णपणे ही गुलाबाई जी आहे ती शाळू मातीने बनवलेली आहे. तिचा कलर तुम्ही बघू शकतात की अगदी जो आपण नॉर्मल कलर करतो की नाही त्या पद्धतीचेच कलर आहेत. फक्त गुलाबाईच्या साडीला तेवढा त्यांनी ग्लिटर लावलेला आहे, ग्लिटरचा कलर लावलेला आहे. बाकी खूप छान असे कलर आहेत, रंगसंगतीसुद्धा खूप छान आहे. है ना पिऊ, मस्त आहे. तर गुलाबाई आम्ही आता मांडणार आहोत, तर मांडण्याचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला लवकरच मी चॅनलवर अपलोड करेल. तर तुम्हाला जर आमच्याकडील ही आमची संस्कृतीबद्दल माहिती जाणून घ्यायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.